खरेदीसाठी आकर्षणाचं केंद्र असलेली तुळशीबाग सुद्धा 3 दिवस बंद ठेवण्याचा उत्स्फूर्त निर्णय स्थानिक व्यापारी आणि व्यावसायिकांनी घेतला आहे. एरवी सतत गर्दीनं फुललेल्या तुळशीबागेत आता अघोषित संचारबंदी असल्यासारखं वाटतंय. याचबद्दल सांगतायत अद्वैत मेहता.
पुण्यातली तुळशीबाग ही फक्त पुण्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि मंडई जी आहे तिच्या परिसरामध्ये असलेलं हे जे सगळं तुळशीबाग आहे ही 3 दिवस बंद ठेवण्यात येणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती व्यापाऱ्यांनी हा उत्स्फूर्त निर्णय घेतलेला आहे की 3 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार ही जी तुळशीबागेतली दुकानं आहेत किंवा पथारी व्यावसायिक आहेत ते आपला व्यवसाय बंद ठेवणार आहेत. विशेषतः महिला वर्गामध्ये तुळशीबाग चे एक वेगळं स्थान आहे, प्रचंड लोकप्रिय आहे. केवळ पुण्यातल्या नाहीत तर महाराष्ट्रातल्या सुद्धा महिला जेव्हा पुण्यामध्ये येतात तेव्हा त्यांचं खरेदी करण्याचं किंवा शॉपिंग करण्याचं आवडतं ठिकाण जे आहे ते तुळशीबाग आहे. मात्र कोरोनाच्या धास्तीमुळं आपण बघितलं की मॉल बंद आहेत, शाळा बंद आहेत, कॉलेजेस बंद आहेत किंवा सिनेमागृह, नाट्यगृह बंद आहेत आणि या पार्श्वभूमीवरती तुळशीबागमधल्या व्यापाऱ्यांनी किंवा पथारी व्यावसायिकांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे हा बंद पाळण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं 3 दिवस हे तुळशीबागचं जे मार्केट आहे म्हणजे दुकानं आणि पथारी व्यावसायिक हे दोन्ही बंद राहणार आहेत. खरं तर कोरोनाचा फटका बसताना दिसतोय, अनेक ठिकाणी व्यापार जो आहे तो मंदावलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये व्यापारी स्वतः हा बंद ठेवतायत हे याचं वेगळेपण आहे. परंतु सतर्कता बाळगण्यासाठी किंवा कोरोनाचे रुग्ण पुण्यामध्ये सर्वाधिक सापडत आहेत, आणखीन त्याची व्याप्ती वाढू नये यासाठी हा जो निर्णय आहे तो घेतला गेल्याचं बोललं जातंय. आणि आपण पाहतोय की प्रचंड गर्दी असलेलं हे तुळशीबाग जिथं खरं तर पाय ठेवायला जागा नसते आणि विशेषतः महिलांच्या गर्दीनं भरून गेलेलं असतं, तिथं हा शुकशुकाट पाहायला मिळतो आणि पुढचे 3 दिवस हीच परिस्थिती असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन अंचाडेसह अद्वैत मेहता, News18 Lokmat, Tulshibaug, Pune.
तर पश्चिम रेल्वेचं स्टेशन म्हणून मुंबईत चर्चगेट सर्वाधिक वर्दळीचं ठिकाण असतं, पण आज मात्र नेहमीच्या तुलनेनं इथं गर्दी कमी आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
कोरोना व्हायरसचा परिणाम मुंबईत सगळीकडेच दिसतोय. चर्चगेट स्टेशनच्या बाहेर मी आहे. आपल्याला माहित आहे की चर्चगेट हे वेस्टर्न लाईनवरचं सगळ्यात मोठं स्टेशन मानलं जातं. या ठिकाणी सकाळची ही दृश्य जर आपण पाहिली तर आपणास अंदाज येतोय अत्यंत गर्दी कमी आहे. इथून ज्यावेळेस साधारणतः सकाळी पूर्ण पश्चिम उपनगरातून लोक विरार पर्यंतच्या पुढे देखील तिथून येतात, पण आज गर्दी मात्र सोमवारी कामकाजाचा पहिला दिवस आहे तरी देखील गर्दी त्या तुलनेने काहीच दिसत नाही. विशेष म्हणजे आपण माहीत आहे की सगळ्या म्हणजे इतर स्टेशनला देखील गर्दी कमी आहे. आवर्जून लोक तोंडाला मास्क लावत आहेत. आपण ही दृश्य जर पाहिली तर इथे महिला देखील मास्क लावून तोंडाला आवर्जून येत आहेत, कारण की प्रत्येकाला मनात कुठे ना कुठेतरी भीती आहे, स्वतःला खबरदारी म्हणून काळजी म्हणून घ्यायची आहे. त्यामुळे अनेक जण इथे मास्क लावून फिरतायत. नेहमीच्या तुलनेने गर्दी अत्यंत कमी अशी स्वरूपात दिसत आहे. अनेकांना स्वतःच्या खबरदारीसाठी प्रिकॉशन घेत आहेत. दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर ट्रॅफिक पोलीस देखील इथे तोंडाला मास्क लावून वावर करतायत. लोकांना खबरदारी म्हणून हे सगळ्या गोष्टी घेतल्या जात आहेत. कुठे ना कुठेतरी लोकांच्या मनात थोडीशी भीती या संदर्भात असल्यामुळे कदाचित खबरदारी घेतली जात आहे. एकूणच मुंबईच्या बहुतेक सर्व स्टेशनला नेहमीच्या तुलनेने गर्दी कमी दिसत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळा शेट्टीसह सागर कुलकर्णी, न्युज18 लोकमत, मुंबई.
आणि दादर परिसरातही एरवी भरपूर गर्दी असते, पण आज नेमकी काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णींनी.
कोरोना व्हायरसमुळे मुंबईमध्ये सोमवारी वर्किंग डे आहे, कामाचा दिवस आहे, तरीसुद्धा नेहमीच्या तुलनेने मात्र गर्दी कमी दिसत आहे. आता मी दादर पश्चिम येथील तुलसी पाईप रोड परिसरामध्ये आहे. आपल्याला माहीत आहे की दादर पश्चिम हा एकतर फुल बाजार साठी मोठं प्रसिद्ध आहे. या ठिकाणी सकाळी उभं राहणं सुद्धा कठीण असतं, पण आपण वाहतूक रस्त्यावरील पाहिली तर अत्यंत कमी झालेली दिसून येत आहे. दुसऱ्या बाजूला जर फुल मार्केटमधली गर्दी सुद्धा जर पाहिली तर अत्यंत कमी अशी परिस्थिती आहे. नेहमी फुल मार्केटच्या इथे जी गर्दी असते ती कमी झालेली आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात फुल मार्केटला सुद्धा फटका बसलेला आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये शनिवार रविवार सुट्टी होती, त्यामुळे लोकांनी येण्याचं बाहेर शक्यतो पडलेच नाहीत. पण आज सोमवार आहे, कामाचा दिवस आहे. ज्या तुलनेने नेहमी इथे गर्दी असते त्या तुलनेने मात्र गर्दी आत्ता दिसत नाही आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण जर दृश्य पाहिली ही तर रस्त्यावर फार कमी गर्दी झालेली आहे. सकाळी इथे उभं राहणं सुद्धा या ब्रिजवर अत्यंत कठीण असतं. त्या ठिकाणी आपण रस्ते जर वाहनांची संख्या पाहिली त्या तुलनेने फार कमी आहे. यामुळे कदाचित असं म्हणतात की कोरोना व्हायरसच्या जे काही परिणाम आहेत त्याची भीती आहे ती लोकांच्या मनात आहे. त्यामुळे लोकांनी शक्यतो बाहेर पडायचा प्रयत्न कमी केलेला आहे. ज्यांना नाईलाजच आहे अशी लोक मात्र बाहेर पडलेली दिसत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळा शेट्टीसह सागर कुलकर्णी, न्युज18 लोकमत, मुंबई.